आपल्याकडे एक सामर्थ्य असणं गरजेचं आहे, ते म्हणजे अविचलित लक्ष. अविचलित लक्ष, अविचलित लक्ष हे लक्षात ठेवा. कारण सतत आपण जर विचलित राहू लागलो तर आपण जगण्याचा आस्वादच घेत नाही. आपलं एका ठिकाणी जर लक्ष नसेल, जिथं आहोत, ज्या कामात आहोत, ज्या व्यक्तीसोबत बोलत आहोत, जे कृती करत आहोत, त्यामध्ये पूर्ण एकाग्रता साध्य होणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. केवळ मार्क मिळवण्यासाठी अविचलित लक्षाची गरज नाही, अविचलितपणे लक्ष देण्याची गरज नाही, तर जीवनाच्या प्रत्येक घटकाकडे आपल्याला ज्या महत्त्वाच्या वाटतात त्या सगळ्यांकडे विचलित न होता लक्ष देणे अतिशय गरजेची गोष्ट आहे. आपण जर सतत विचलित होत असू तर आपल्याला जगताच येत नाही असा त्याचा अर्थ आहे. आपल्याला जगण्याची मजाच येत नाही असा त्याचा अर्थ आहे. मजाच घेता येत नाही असा अर्थ आहे. म्हणून जगण्याचा खऱ्या अर्थाने आस्वाद घ्यायचा असेल, खऱ्या अर्थाने जीवन अर्थपूर्ण करायचं असेल, जीवन खऱ्या अर्थाने सार्थक करायचं असेल, वेळेचा उपयोग अर्थपूर्ण करायचा असेल तर ही क्वालिटी आपल्याकडे असणं गरजेचं आहे. ती क्वालिटी म्हणजे अविचलित लक्ष देऊन ते कृती आणि युक्ती करणं. आता उदाहरणार्थ आपण पहा, याचे जे काय काय फायदे होतात मी थोडक्यात सांगतो तुम्हाला. आपले संबंध जे आहेत, नातेसंबंध आहेत, ज्यांच्या संपर्कात आपण राहू इच्छितो किंवा ज्यांना आपल्या संपर्कात ठेवू इच्छितो, ठीक आहे, ज्यांचं तुमचं काही देणं घेणं आहे त्यांचं सोडून द्या, फक्त आपलं चाललंय, आपलं जे ध्येय आहे, जे काय आपल्याला साध्य करायचं आहे ते, आपण ज्याच्यावर प्रेम करतो ती माणसं, किंवा आपल्याला ज्यांचा उपयोग आहे तसे ते जे सगळे सहकारी, जेव्हा आपण ज्यांना वेळ दिलेले आहे बोलण्यासाठी ते लोक, आपण एखाद्याला वेळ दिलाय आणि आपल्या आपल्या मोबाईलमध्ये आहोत, समजा आपल्या कामामध्येच आहोत, लक्षात आलं का? त्या व्यक्तीकडे आपण लक्षच देत नाही. हो, असं आहे का? ठीक आहे, बरं, असं ना, बरं बरं, असं, बरं, ठीक, काय चालेल, ठीक, असं म्हणताय का? ओके, बरं बरं. म्हणजे त्या व्यक्तीला बोलून अपमान करणे आहे, त्याला बोलून घेऊन अपमान करणे आहे. आणि जो लक्षात ठेवा, तुम्हाला जीवनातलं एक सूत्र सांगतो की अपमानित होऊन गेलेला व्यक्ती तो तुम्हाला कधीच तुमच्या भावविश्वाचा भाग बनवेल असं वाटत नाही. कारण तुम्ही त्याला बोलवलं, तुम्ही त्यांनी तुमचा वेळ घेतला, तुम्ही त्यांना वेळ दिला, ठीक आहे. मी असं म्हणत नाही की त्या व्यक्तीला 24 तास तुम्ही त्याच्यावरच लक्ष देऊ शकाल, नाही. तुम्ही त्याला 5 मिनिटं दिला, हो ठीक आहे, या नमस्कार, बसा, हां बोला. तुम्ही त्यांना सांगा की आपण 5 मिनिटं बोलूया, मला 5 मिनिटांनंतर वेळ आहे, दुसरं काम आहे, आपण चला आपल्याला आता 5 मिनिटं तुम्हाला मी वेळ देतो आहे. तर तुम्ही तसं बोला किंवा त्याला 5 मिनिटात आपण संवाद करूया, काय चला म्हणून तुम्ही कामाला तुमच्या संवादाला सुरुवात करू शकता. आणि त्यावेळी मात्र फोनचा वापर न करणं, इकडे तिकडे बघत न बसणं, फाईल चालणं, पुस्तक चालणं, वह्या चालणं, इकडेच बघणं तिकडेच बघणं, असं जर न करता जर तुम्ही त्यांना असं मन लावून अशा पद्धतीनं ऐकायला लागलं, ओके ओके ओके, म्हणून त्याचं तुम्ही जर मन लावून जर ऐकायला त्याला त्यांना होकार द्यायला लागलात, त्यांना दुःखाचं सांगलं तर अरे असं आहे का, अरे वाईट घडलं, आनंदाचं सांगायला वाह छान, म्हणजे तुम्ही त्या व्यक्तीसोबत जर बॉडी लँग्वेजसह, देहबोलीसह जर संवाद साधत असाल तर त्या व्यक्तीला खूप छान आदर वाटते तुमच्याविषयी आणि त्यालाही असं वाटते की खूप चांगलं झालं या व्यक्तीला भेटून.
कधी कधी बघा, काही जण फोटो सुद्धा काढत असताना जो व्यक्ती तुमच्यासोबत फोटो घेऊ इच्छितो आणि तुम्ही त्याला परमिशन दिलेली आहे, ठीक आहे, परमिशन न देताना तुम्ही लक्ष नाही देऊ शकणार. मी तसं नाही म्हणत की तुम्हाला व्यक्ती ते बळजबरीच तुमच्यासोबत फोटो काढायला लागलाय, तुम्ही तुमचं अजिबात त्याला तुम्ही वेळ देणारच नाही, तुमचं वेगळ्या कामामध्ये असतात, तुम्ही काय प्रत्येक वेळी एकाच व्यक्तीला लक्ष द्या असा तर माझा म्हणण्याचा हेतू नाही. जेव्हा तर तुम्ही त्याला वेळ दिलेला आहे, ठीक आहे ना, वेळ दिलेला आहे ना, त्यावेळेस मग तुम्ही तर तो लहान असेल तर त्याच्या पाठीवर हात टाकणे, त्याच्याकडं पहा, त्याच्याकडे पाहणे, किंवा तुम्ही त्या फोटोकडे पाहावं असं कधी कधी तो तुमच्याशी संवाद साधतोय तर फोटो काढायला आहे संवाद साधताना, तर तुम्ही त्या कॅमेऱ्याकडे काही पाहायचे नाही, तो तुमच्याकडे पाहत असेल तुम्ही त्याला त्याच्याकडे पहा. आपण फोटो घेऊया, पोज देऊया म्हणलं तर मग फोटोकडे पाहायचं, लक्षात आलं? मन लावून फोटो. कधी कधी काय करतात, फोटो त्यांना तुमच्यासोबत फोटो घ्यायला आहे आणि तुम्ही त्याला अशा पद्धतीनं काहीतरी असं बोलायला लागलात त्या फोटोमध्ये काही, तो तुमच्यासोबत फोटो घेत आहात हे ते तिथं प्रतिबिंबित झालं पाहिजे. असं होत नाही बऱ्याचदा, त्यामुळे ते रिलेशन चांगले होत नाहीत. त्यामुळे मित्र, आपल्या सहवासात येणाऱ्या माणसासोबत रिलेशन मेंटेन करण्यासाठी त्याच्याला वेळ देणं, क्वालिटी वेळ म्हणजे क्वालिटी वेळ देणं म्हणजे काय देणं? अविचलितपणे संवाद साधणं, अविचलितपणे ऐकून घेणं, अविचलितपणे प्रतिसाद देणं आणि प्रतिसादही तो अर्थपूर्ण देणं. त्यानं दुःखाचं सांगायला आणि तुम्ही हसायला लागलात, तसं नाही. कधी कधी मग काय असे कधी कधी चुका होतात आपल्या, तो काय सांगायला आपण न समजा असं, अरे हो का, अरे ते दुःखाचं सांगत होता आणि तुम्ही हसायला लागलात, म्हणजे असं त्यावेळी काय होतं, त्याचा अपमान होतो, तो मनातून तुम्हाला कधीच आदर देत नाही. म्हणून त्याला ऐकून घेणं खूप महत्वाचं आहे. अशा संवादामध्ये आनंद तर वाढतोच, पण आदरही द्विगुणित होत असतो. लक्षात आलं? एकमेकांबद्दलचं प्रेमाचं नातं दृढ व्हायला मदत होते.
नीट विषय समजतो आणि आपण एकमेकाला समजून घेण्यासाठी अविचलित लक्ष देण्याची गरज आहे. एकमेकाला समजून घेणं, त्याची बॉडी लँग्वेज समजून घेणं, त्याला जे काही म्हणायचं आहे, कधी कधी तो व्यक्ती त्याला शब्द सापडत नाहीत, वाक्य सापडत नाही, त्याला जे काही म्हणायचं आहे त्याला नीट कळत, ते पण तुम्हाला समजून घेता येणं हे कधी साध्य होईल? अविचलितपणा. हो, मला कळलं तुम्हाला काय म्हणायचं आहे ते, हां तुम्हाला असं म्हणायचं आहे ना, हो हो तसं म्हणायचं आहे. त्या व्यक्तीला वाटतं अरे वा, मला जे सांगता येत नव्हतं ते या व्यक्तीला सांगता आलं, त्यांनी समजून घेतलं. ही जी ताकद आहे मित्रांनो, मग त्यांना पुन्हा भेटावं असं वाटेल. हे जर नातेसंबंधात जसं आवश्यक आहे अविचलित लक्ष देणं, तसं अभ्यासातही त्याचा उपयोग आहे. तर पुढच्या भागामध्ये मी अविचलित लक्ष देण्याचा उपयोग, अविचलितपणे अभ्यास करण्याचे काय फायदे असतात त्या संदर्भात बोलेल. धन्यवाद.